कदम, रत्नाकर शिंदे, मैसाजी बांगे, माऊली पाटील, दत्ता अतिरक, माधवराव कल्याणे, बालाजी शिंदे, बापूराव शिंदे, कोमल जयस्वाल, अच्युत जाधव, केशवराव जाधव, बळी पाटील, चक्रधर जाधव, आमचे सरपंच, उपसरपंच रबाजी जाधव, माजी सरपंच चंपतराव जाधव, नागोराव जाधव, माजी चेअरमन आनंदराव जाधव चेअरमन, दत्तराम बांद्रे, जनता मुक्ती अध्यक्ष शिवराज जाधव, रमाकांत बांद्रे, आमचे नाना साहेब ज्यांनी भाषण केलं सुरुवातीला, त्याचं नाव दिसत नाही मला दिलं का? अरे नाना चंपत जाधव, मला काय माहिती, नानाच म्हणतो मला.
नाना म्हणतात पण त्याला आणावं लागलं की.
मग जुनी माणसं आहेत, त्यांच्या हिशोबाने घ्यावं लागतं आपल्याला. चेअरमन साहेब, नाना, गावातली सर्व माझ्या माता भगिनी, तरुण सहकारी आणि मित्रांनो, जवळपास एक तासभर उशीर झाला, 1.5 तास उशीर झालाय, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. रात्री 2:30 ते 3 वाजले, सकाळी पुन्हा 9ला निघालोय. भेटणारे कार्यक्रम
सगळ्यात जास्त महिला वाट बघूलेला साहेब तुमच्या.
म्हणजे लाडक्या बहिणी होत्या, त्यामुळे महिलांचे आभार मानतो, महिलांचे आभार मानतो. आपण बऱ्याच वेळापासून आपण बऱ्याच काय झालं
आम्ही एक दूध ठेवला आहे तिथे ते सगळं
बेलापूरची सिस्टम दिसते मला.
ग्रामपंचायतीचा नोकर होते सरपंचाच्या हाताखाली.
ठीक आहे, लोकशाही आपली. आमच्या माता भगिनी, आमच्या विद्यार्थिनी ज्यांनी मला ओवाळलं, गावातील माझे सर्व तरुण सहकारी, बंधू भगिनी मित्रांनो, माधव कुठे आहे? आहे की माझा माधव आहे. उपस्थित सर्व तरुण सहकारी आणि मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून देवापूरच्या अनेक लोकांची माझी चर्चा झाली आणि त्या चर्चेच्या दरम्यान मी पूर्णपणे समजून घेतलं की म्हटलं नेमकं गावात जे कमी जास्त कमी जास्त होत राहते ते मला नेमकं काय आहे, मला समजून घ्यायची इच्छा आहे.
3 ते 4 वेळा गावातल्या सगळ्या प्रमुख लोकांनी येऊन माझी भेट घेतली नांदेडला. त्या सगळ्यांशी विस्तृत मी चर्चा केली, पाण्याच्या प्रश्नासंदर्भात निर्णय घेतले. घेतले ना बाबा? आणि बाकी विषयावर काय काय करायची गरज आहे यावरही चर्चा झाली. मी गावकऱ्यांसमक्ष या ठिकाणी सांगू इच्छितो, जे काही गावाचे प्रश्न मला सांगण्यात आलेले आहेत त्या सगळ्या प्रश्नांचा मी पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला चिंता करायची नाही. पण गावातलं कोणीतरी भेटलं पाहिजे, सांगितलं पाहिजे, पाठपुरावा केला पाहिजे. गावातली मंडळी कधी येते कधी येत नाही, फार दिवस गॅप पडला. मी नेहमी जातो, गावावरच जातो तुमच्याकडे, पुढे जायचं असेल कामला जातो, तुमच्याकडे येतो, मारुतीकडे जातो. त्यामुळे गावातली ज्या उणीवा आहे, सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न. सर पाणी लागत नाही बोरला, विहीर मंजूर करून द्या म्हणून मागणी होती. मी स्वतः 10 लाख रुपये मंजूर करून सरपंचाला पत्र दिलं, सीओला पाठवलं होतं, जिल्हा परिषदचे सीओ येऊन गेले की बाई, जिल्हा परिषदच्या सीओला पाठवलं. तर काय करायची, डेप्युटी इंजिनियर पाणी पुरवठा त्याला पाठवलं आणि ते काय करायची गरज आहे यावर विस्तृत चर्चा झाली आणि त्याप्रमाणे सगळे निर्णय जिल्हा परिषदला घ्यायला सांगितले आणि मला अपेक्षा आहे ते प्रश्न आता मार्गी लागले असं माझं मत आहे. वर्क ऑर्डर झाली, ठीक आहे, विहीर घेणं अमुक तमुक होत नाही. त्यामुळे मला गावकऱ्यांना एवढं सांगायचं आहे की विकासात्मक कामासंदर्भामध्ये तुमची जशी अपेक्षा आहे, माझी सुद्धा अपेक्षा कोणीतरी यायला पाहिजे, भेटलं पाहिजे, पाठपुरावा केलं पाहिजे. आणि तरुणांचा नेता माधवलाही सांगितलं मी, सगळे तरुण पोरं म्हणले बा माधव आमचा नेता आहे, मग तुमचा नेता माझा नेता, माझी काय हरकत नाही. आणि त्यामुळे मी तरुण मुलांनाही भेटलो, त्यांनाही सांगितलं तुमचे काय विषय मला सांगा. पूर्ण गावाची चर्चा माझ्या डोक्यात फिट आहे. आणि देवापूरला मागे काय झालं जाऊ द्या, पुढे देवापूर या सगळ्या एरियामध्ये विकासात्मक कामाला काही कमी पडणार नाही मी जाहीरपणे या ठिकाणी सांगू इच्छितो. हे काय निवडणुकीचं भाषण मी बोलत नाही, नेहमीचे संबंध आहेत तुमच्याशी. मणी पाटलांशी संबंध आहेत, वयस्कर चव्हाण साहेबांच्या वयस्कर आहेत म्हणून संबंध आहेत, नागोराचे संबंध आता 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 म्हणजे 10 वर्ष होऊन गेले संबंध. त्यामुळे ज्या लोकांच्या गाठीभेटी झाल्या, बोलणं झालं, माझ्याकडून नेहमी एकदा दोस्तीचा हात पुढे केला तर कधी मागे फिरत नाही. नानांची भेट झाली, नानांची आता काय त्याला
चेअरमन साहेबाची झाली.
मग चेअरमन साहेबाची झाली.
आम्ही ताकदीनं कामाला लागलो.
आहे काय?
काय सांगावं? तुम्हाला लागू देईल कोण?
आता जुन्या विसरून जा, आता मी पण ताकदीला लागलो. हे काय, नानाच्या बोलण्यावरून नानाचा मी अभ्यास केला. नाना कसा माणूस आहे? नाना तत्वाचे माणसं आहे, नाना शब्दाचे पक्के आहेत आणि नाना दिलेले शब्द पाळणारे माणसं हे 100%. मला उगाच काही तारीफ करायची नाही, निवडणुकी 5-50 मध्ये जास्त घ्यायला असा विषय नाही. परंतु शंकरराव चव्हाण साहेबांचा स्वभाव होता तसा स्वभाव नानाचा आहे. ते पण आमचे नानाच होते. शंकरराव चव्हाण साहेब नाना होते आमचे, त्यांना नानाच म्हणायचो आम्ही, घरी नानाच म्हणायचो. हे नाना भेटले आम्हाला, त्यामुळे मला जुन्या मंडळी भेटलं की एक आनंद यासाठी होतो. कोणाला वाटते साहेब म्हातारा कोतारा भेटतात, म्हाताऱ्याला भेटतात, पटकेवाल्याला भेटतात, तसं नाही आहे. मी यासाठी यांना भेटतो, यासाठी यांचा आदर करतो की ते माझ्या वडिलाच्या बरोबर शंकरराव चव्हाणच्या बरोबर बसलेले आहेत. मला जुन्या माणसाला विसरता येत नाही. माधवला विसरणार नाही, नवीन पोरं आले, माधव हे आहेत म्हणून आपण आहोत, बरोबर आहे. ही जी जुनी पिढी आहे, ही जुनी पिढी जी आमच्या वडिलाच्या बरोबर होती, इथे बसलेले जुनी माणसं, टोपी घातलेले आहेत, वयस्कर आहेत, धोतरवाले आहेत, हे काय हे सगळी जुनी मंडळी त्यावेळेस. ही जुनी माणसं जी आहेत त्यांनी खऱ्या अर्थाने शंकरराव चव्हाण साहेबाशी या ठिकाणची सगळ्या लोक असं जुळवलं, काम करून घेतलं, त्यांना आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, मुख्यमंत्री केलं. हे सगळं जुळलं. यांनी अटीतटीच्या काळात, लक्षात ठेवा, अटीतटीच्या काळात या जुन्या माणसाने बहुमानाच्या विरोधात शंकरराव चव्हाणला साथ दिली होती, हे विसरता येणार नाही. शंकरराव चव्हाण फार सरळ माणूस होता, भेदभाव कधी केला नाही, खिशात एक पैसा नसायचा, खिशामध्ये एकही पैसा नसायचा. रेल्वेला गेलं कधी पाकिट हरवलं, खिशात काहीच नाही पैसे. देशाचा मुख्यमंत्री राहिला, गृहमंत्री राहिले. या माणसाने ज्या पद्धतीने आपलं जीवन बितवलं आम्हाला हो शक्यच होणार नाही. खरं बोललं पाहिजे. त्यांनी लोकांची मनं जिंकली, सामान्य माणसाला आपलं केंद्रबिंदू समजलं आणि त्यांच्या डोक्यामध्ये एकच विषय होता की गोदावरीला पाणी जे वाहून चाललंय, अपर पेनगंगेचं पाणी वाहून चाललंय, ते पाणी माझ्या जिल्ह्याला मिळालं पाहिजे, मराठवाड्याला मिळालं पाहिजे. ते आहेत म्हणून तुमचा अपर पेनगंगा झालं, ते आहेत म्हणून विष्णुपुरी प्रकल्प झाला, ते होते म्हणून पूर्णा प्रकल्प झाला. हे सगळं सिंचनाचा पाया त्याने 30 वर्षापूर्वी रचला म्हणून आज पाणी आपल्याला दिसतंय.
ते नसतं तर वाळवंट झालं असतं, ते नसतं तर वाळवंट झालं असतं. आणि म्हणून मला मित्र, मला एवढं सांगायचं आहे, पूर्वजांना विसरू नका, जुन्या माणसाला विसरू नका. की जुनी माणसं आपली संपत्ती आहे, आपली आपली संपत्ती आहे. आज वडील आमचे नाहीत तर आम्हाला वडील सारखे आठवतात. वडील असते, छत्रछाया वडिलाची फार मोठी आहे, आईची छत्रछाया फार मोठी आहे. नवीन पिढी आणि चांगली गोष्ट येणारच आहे. नवीन पिढी येणार, काम करणार, केलं पाहिजे. नवीन पिढीला पुढे गेलंच पाहिजे. आता सरपंच बघा, नवीन सरपंच, सगळे सगळे नवीन पिढीचे प्रतीक आहे. आणि त्याच्या पुढे नवीन पोरं अजून आलेली आहेत. ग्रामपंचायती, नगरपालिका, सगळी नवीन टीमच आली सगळी. हरकत येणारच आहे. कालांतराने नवीन पिढी पुढे जाणार, त्यांच्या हातात सुद्धा द्यावीच लागणार आपल्याला. आणि मग आज श्रीजयाताई जे आहेत ते तुमच्या नवीन पिढीच्या प्रतीक म्हणून त्याला आम्ही पुढे केलं. म्हणजे काम काय, एक मुलगी सुशिक्षित, लॉ ग्रॅज्युएट, मुंबई विद्यापीठात काम केलं, ते शिकली, वकिली केली, सगळ्या भाषा येतात आणि तुमचं काम ती माझ्या बरोबर करू शकते. तिला 10-5 वर्षात सांगायची गरज पडणार नाही. बघा तुम्ही कशा पद्धतीने भेटले असेल ना ताई, आली की नाही? भेटले की नाही ताई तुम्हाला? त्यामुळे आईला आम्ही पुढे केलंय विधानसभेला. मी तिला म्हटलं, बघ तुझा बाप मुख्यमंत्री आमदार होता, खासदार आहे म्हणून तुला लोक मतं देणार नाहीत, तुझ्या कर्तृत्वाने तुला मतं देणार, लक्षात ठेव. तू काम केलं तर लोक तुला डोक्यावर उचलून ठेवतील. आणि मला खात्री आहे, एक तरुण मुलगी आपल्या परिसरामध्ये आगामी काळामध्ये तुम्ही जर आशीर्वाद दिला तर ती चांगल्या मताधिक्याने निवडून येऊन तुमचे आमदार म्हणून काम करेल. साथ देणार की नाही? बरं सांगा, साथ देणार की नाही? हात वर करा, साथ देणार की नाही ताईला?
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जनता पक्षाचा
तिला सुरुवात आहे त्याची, आयुष्यातली पहिली निवडणूक आहे आणि मला खात्री आहे की ती स्वतःच्या कर्तृत्वाने, स्वतःच्या मेहनतीने आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने शंखतीर्थ जसं मी विचार करतो, देवापूर जसं मी विचार करतो, कांबळा जसा मी विचार करतो, आपल्या या सगळ्या परिसराला मदतीचा हात मेहनतीने, कष्टाने आपले प्रश्न मार्गी लावण्याकरता निश्चित उपयुक्त ठरेल यावर मला शंका नाही. खासदारकीची निवडणूक आहे, ते महत्वाचे आहे. खासदार मला सांगा, खासदार कसा असावा? आपल्या भागातले प्रश्न केंद्र सरकारकडे सत्ताधारीमध्ये पक्षामध्ये काम केलं सोपं होईल का विरोध करून सोपं होईल?
त्यामुळे संतू हंबर्डे निवडून आल्यावर सत्ताधारी पक्षाचे खासदार म्हणून दिल्लीमध्ये जातील. मतदान दोघांना करायचं ना, मला सांगता सांगता एकच नाव घेता तुम्ही. लोक मला म्हणते तुम्ही एकच एकच सांग, दुसऱ्याचं काय? दोघालाही मतदान करायचंय. खासदारकीच्या दोन पेट्या वेगळ्या, आमदारकीच्या दोन पेट्या वेगळ्या. खासदारकीची पेटी पांढऱ्या रंगाची, आमदारकीची पेटी गुलाबी रंगाची. खासदार संतू हंबर्डेला 3 नंबरचं नाव आहे, संतू 2 नंबरचं नाव आहे. कमळ बघायचं, बटन दाबायचं. हे काम झालं की बाहेर पडायचं नाही. हे काम झाल्यावर थांबायचं, दुसरीकडे बाजूला जायचं. दुसरीकडे दोन पेट्या आहेत, तिथे गुलाबी रंगाची तिथे आहे पेटी, त्या पेटीवर 3 नंबरला आपल्या ताईचं नाव आहे, कमळ आहे, ते कमळाला बटन दाबायचं. दोन्ही बटन दाबल्यानंतर मग आपल्याला बाहेर पडायचं. घाईघाईमध्ये जातात माणसं, कुठे बघायचं, काय करायचं, बटन दाबतं, बाहेर पडतं, झालं मतदान. अरे बस नाही, आपलं मतदान पवित्र मतदान दान आहे. तुमच्या मतदानाच्या आधारावर आमदार खासदार निवडून आणायचे आपल्याला. त्यामुळे फिकर करू नका. या दोन्ही आमदार खासदारची गॅरंटी तुमचा खासदार मी घ्यायला तयार आहे. चिंता करू नका, चिंताच करू नका. या गावातले प्रश्न विस्तृतपणे मी समजून घेतो. 2 तास बसलो होतो, प्रत्येक विषय मी समजून घेतला सरपंचाकडून, प्रत्येक विषय. म्हटलं इतके दिवस काय झोपले होते का रे? काही कोणी बोललं नाही, भेटलं नाही. मी झोपलो, तुम्ही झोपलो, दोघे झोपलो. जाऊ दे. सरपंच चूक आहे, मी सरपंचला बोलत नाही. उद्या तिच्या मागे लागतो, सरपंच मागे लागतो उद्या. त्यामुळे आम्ही चर्चा केली आणि चर्चा करून तुमचे प्रश्न आता चिंता करायची गरज नाही. मित्र, अधिक मी वेळ घेत नाही. तरुण पोरांना मनापासून विनंती करतो, इलेक्शनमध्ये सहभागी व्हा. आमदार खासदार कमळाचे दोन्हीकडे आणा. महिला भगिनींना किमान लाडकी बहीण विसरू नका. किती पैसे मिळाले? 7,500 मिळाले आपण? किती मिळाले? मिळाले की नाही?
आम्हाला काय माहित साहेब, ते केव्हाच उचलून आणली आहे.
नवरे ऐकत नाही, चिंता करून हात वर करा, कोणाला कोणाला पैसे मिळाले?
काय बियाणं? तुम्हाला माहिती सांगा का तुझ्या ह्याच्यात?
7,500 रुपये लक्षात ठेवा. दिवाळी चांगली झाली की नाही यावेळेस? झाली की नाही? साड्या आणल्या की नाही? साड्या आणल्या की नाही?
हातवरी करून
साड्या आणल्या, कपडे आणले, दिवाळीचा.
हातवरी करा म्हणजे साहेबाला कळते.
हा बघा बघा ना, आजी राहिली.
ती लाडकी आजी आहे, त्यांचं वय 65च्या वरचं आहे, बरोबर आहे ना? ऐका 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 ऐका, ज्यांचं वय, ऐका ऐका, एकदम माझ्या आम्ही नाही दिले हो, ते सरकारने दिले पैसे. ज्यांचं वय 65च्या वर आहे, ज्यांचं वय 65, त्याची वेगळी योजना आहे. ही योजना 21 ते 65 ज्यांचं वय त्यांच्यापुरती आहे. ज्यांचं वय 65च्या वर आहे त्यासाठी वयोश्री योजना आहे, त्या योजनेमध्ये श्रावणबाळ योजना आहे, त्या पैसे त्याचे फॉर्म भरा आणि ते मिळतील पैसे तुम्हाला, ते मिळतील. कोणतरी गावातला पुढाकार घेतला पाहिजे यासाठी, बरोबर ना? फॉर्म भरा, ते पैसे मिळतील. लाईटचं बिल झिरो बिल येतं की नाही आता गावामध्ये? येतं की नाही? लाईटचं बिल 7.5 हॉर्स पॉवरला आता पैसे भरायची गरज नाही, झिरो बिल आला. पैसे कोणी भरले तुमचे? सरकारने पैसे तुमचे भरले, सरकारने पैसे भरले. अन्नधान्य फुकट आहे राशन दुकानावर, आहे की नाही? एवढ्या सगळ्या योजना चालू आहेत. बस तिकीट तर फुकट आहे बस सुद्धा. हा हा, महिलांना 50% तिकीट आहे, 50% तिकीट एसटीचं आहे की नाही? गेलेच नाही, जाता की नाही बस तीर्थयात्रेला पैसे 50% बिल आहे तुमचं, बसचं तिकीट 50, हाफ तिकीट. त्यामुळे एवढ्या सगळ्या योजना तुम्हाला जाऊ तुळजापूरला जा ना, 30,000 रुपये तुळजापूर जाऊन येऊन खाऊन तुम्हाला वापस येत आहेत. सरकार पैसे भरते 30,000 रुपये तीर्थक्षेत्र योजनेमध्ये. एवढ्या सगळ्या सवलती चालू ठेवायच्या का बंद करायच्या? चालू ठेवायचं, बंद करायचं, चालू कसं करायचं? मग चालू ठेवायचं असेल, चालू ठेवायचं असेल तर मतदान कोणाला? मतदान कोणाला? असं नाही, असं आहे. ठीक आहे.